दिव्यांग बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासनाने विविध योजना राबविल्या आहेत. मात्र अनेक दिव्यांग बांधवांपर्यंत त्या योजना पोहोचत नाही अथवा त्याचा लाभ मिळत नाही. शासनाच्या निर्णयानुसार स्थानिक आमदार खासदारांच्या निधीतून दिव्यांगांचा विकास करण्यात यावा या मागणीला घेऊन शुक्रवारी प्रहार जनशक्ती पक्षांतर्गत अपंग क्रांती दलाच्या नेतृत्वात दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी तात्काळ नियमाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून करण्यात आली आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांना निवेदन देण्याकरिता आलो. माननीय बच्चूभाऊ यांच्या आदेशावरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन आहे. अपंगांच्या विविध मागण्या आहेत ज्या अनुत्तरित आहेत. त्या आंदोलनाकरता बरेचदा विविध त्या मागण्यांकरता विविध आंदोलनं झालीत, परंतु शासन हे निष्क्रिय निष्ठुर असल्यासारखं वागतं आहे. अपंगांच्या मागण्यांकरिता आणि अपंगांच्या व्यवस्थापनाकरिता जिल्ह्यातील खासदारांचा आणि आमदारांचा जो निधी आहे तो निधी ज्या ठरलेल्या टक्केवारीप्रमाणे अपंगांच्या नियोजनाकरिता वापरला गेला पाहिजे तो मात्र वापरला जात नाही. त्याची काटेकोरपणे पालन व्हावं व आमच्या अपंग बांधवांना न्याय मिळावा ह्या रास्त मागणीसाठी आज आम्ही गेल्या 11 वाजतापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करतो आहे आणि याचंच निवेदन जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही दिलेलं आहे. तरी या आंदोलनाचा आणि धरणे आंदोलनाचा राज्य शासनानं विचार करावा व अपंगांच्या विविध मागण्या ज्या आहेत त्या ताबडतोब पूर्णत्वास न्याव्या करिता आम्ही हे धरणे आंदोलन इथे करतो आहे. धन्यवाद.